वाहतूक पोलिसांनी पत्रकारांसाठी डोळे तपासणी, नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आलेलं आहे. तर आज त्याकरता उपस्थित असलेले आमदार साहेब प्रशांत ठाकूरजी, डॉक्टर सुहास हळदीपूरकर सर, आयुक्त चितळे sir, senior PI Nitin Thackeray sir, वाहतूक पोलीसचे senior PI Patil sir, Sanjay Patil sir, या सर्वांचे मी स्वागत करतो. आणि आजचा जो उपक्रम राबवण्यात आलेला आहे त्यामागचं उद्दिष्ट असं की वाहतूक पोलीस ज्या ठिकाणी उभे असतात तिथं धुळीचा त्यांना खूप त्रास होतो आणि आज ज्यांना कोणाला त्रास होत असेल वगैरे ते अंगावरती काढत असतात, चेकअप वगैरे करत नाहीत. त्याकरता आज उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि मी आज सर्वांचा आभार मानतो जे उपस्थित राहील त्याबद्दल धन्यवाद.
रायगड प्रेस क्लब अंतर्गत पनवेल तालुका प्रेस क्लबच्या वतीने लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट आणि पनवेल तालुका प्रेसक्लब यांच्या संयुक्त विद्यमाने वाहतूक पोलीस त्याचबरोबर पत्रकार यांच्यासाठी मोफत नेत्र तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, पनवेल महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे, सुप्रसिद्ध नेत्रचिकित्सक तथा MD director Lakshmi इन्स्टिट्यूटचे डॉक्टर सुहास हळदीपूरकर, वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील, पनवेल शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, भाजपा उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस तथा नगरसेवक नितीन पाटील, माननीय नगरसेवक अजय बहिरा, उमेश इनामदार उपस्थित होते. वाहतूक पोलीस हे वर्षाचे 12 महिने अहोरात्र रस्त्यावर सेवा बजावत असतात. त्यांना स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ नसतो. तीच व्यथा ही समाजाचा चौथा आधारस्तंभ म्हणजेच पत्रकार. त्यांना सुद्धा समाजात घडणाऱ्या प्रत्येक घडामोडी या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवायच्या असतात. त्यांचं सुद्धा स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नसतो. याचेच औचित्य साधून या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
या कार्यक्रमाला माननीय आमदार साहेब उपस्थित राहिले. त्या कार्यक्रमामध्ये लक्ष्मी I clinic आणि लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे वाहतूक पोलीस आणि पत्रकार बंधूंसाठी जे जागेवर जाऊन तपासणी करण्यासाठी हे मोबाईल व्हॅनचं आज शुभारंभ उद्घाटन करण्यात आला. त्यासाठी मी मान्य पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्यातर्फे डॉक्टर हळदीपूरकर सर, आमदार साहेब, प्रेस क्लब, लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टचे सगळे सहकारी आणि पत्रकार बंधू आणि विशेषतः मान्य आयुक्त चितळे सर यांचे आभार मानतो.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, डॉक्टर हळदीपूरकर साहेब, डॉक्टर बाजार साहेब आणि PI Patil साहेब, सर्व मित्रांनो, सर्व पत्रकार बंधूंनो, हा जो उपक्रम आहे अत्यंत नाविन्यपूर्ण असं समजेन मी त्यामध्ये, कारण आज खऱ्या अर्थाने पत्रकारांनी आणि नागरिकांनी एक प्रकारे पोलीस विभागाची ही जी काळजी घेतलेली आहे ती स्तुत्य स्वरूपाची वाटते मला, कारण पोलीस विभाग हा उन्हातानामध्ये उभा असतो. आता आपण बघतोय कळंबोलीला तर काम पण चालू आहे जोरामध्ये आणि धुळीमध्ये उन्हातानामध्ये काम करणं आणि याच्यामध्ये स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेणं याच्यामध्ये फार मोठा विरोधाभास निर्माण झालेला आहे तो. त्यामुळे आमचे पोलीस बांधव देखील स्वतःच्या स्वतःच्या काळजी तब्येतीची पर्वा न करता त्या ठिकाणी काम करत असतात आणि त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं हे आपल्या सर्वांचं समाजाचं काम आहे. आणि याच्यामध्ये प्रशांतजींनी हा जो उपक्रम घेतलेला आहे त्याला खरोखरच आमच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि असेच उपक्रम आपण याच्यापुढे देखील आपण राबवत राहू अशी इच्छा.
सर्व सन्मानियांना आज स्वागत आणि अति म्हणजे मला एक्सप्रेस करायचे आमचे आभार तुम्हाला. पोलीस आणि पत्रकार आणि डॉक्टर हे तीन समाजाचे स्तंभ आहेत आणि त्या तिघांनी मिळून काम करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं पूर्ण समाजाच्या दृष्टीने. त्यामुळे आज तुम्ही आमच्या चॅरिटेबल ट्रस्टला ही जी संधी दिली आहे की तुम्हाला आम्ही येऊन पुढे येऊन मदत करणार आणि तुमचे डोळे तपासणार आणि तुमचं पुढचं जे कार्य आहे ते चांगलं व्हावं म्हणून आम्ही खरंच आभारी आहोत. आणि मी सरांची स्टुडंट आहे, इथे कन्सल्टंट म्हणून काम करते. तर जस्ट एक छोट्या ब्रीफमध्ये आमच्या चॅरिटेबल ट्रस्टला ह्या वर्षी 25 वर्ष होत आहेत आणि त्या निमित्ताने आजचा हे शिबिर आणि आजचा हा पत्रकार परिषदेने जे घेतलेला पुढाकार आहे हा कार्यक्रम करायला, so we are really happy and proud about.
Bureau report Panvel, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.